भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने अभिवादन करण्यात आलं.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं त्यांच्या पुतळ्यास शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. या अभिवादन कार्यक्रमाप्रसंगी आनंद मुस्तारे, प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, दत्ता गायकवाड, गणेश पुजारी, शशिकांत कांबळे, बसवराज बगले, प्रमोद भोसले, भरत साबळे, रुपेश कुमार भोसले, अनिल बनसोडे, वैभव गंगणे, बसवराज कोळी, दत्तात्रय बडगंची, अल्मेराज आबादीराजे, प्रदीप भालशंकर, इरफान शेख, दत्तात्रय बनसोडे, निशांत तारानाईक, प्रज्ञासागर गायकवाड, प्रकाश झाडबुके, सूर्यकांत शेरखाने, महिपती पवार, प्रवीण गाडे, ॲडव्होकेट जयप्रकाश भंडारे, सद्दाम रंगरेज, अर्चना दुलंगे, उमादेवी झाडबुके, शोभा सोनवणे, प्रियांका पवार यांच्यासह पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.